वरणगाव पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. दिनांक 18/2/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की ordnance factory main gate Sai मंदिराजवळ वरणगाव येथे इसम नामे अमर परदेशी हा अवैध अग्निशस्त्र बाळगून दहशत निर्माण करीत आहे, अशी बातमी मिळाल्याने त्यांनी सदरबाबत वरणगाव पोलीस स्टेशनला पोलीस उपनिरीक्षक रामदास गांगुर्डे, police head constable Yasin Pinjari, police head constable Premchand Sapkale, police constable Prashant Thakur, police constable Ishwar Tayde, police constable Vijay Bawaskar अशांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे वरील स्टाफ दोन पंचासह सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम हा संशयरित्या हालचाली करीत असताना दिसला. तेव्हा पंचाची खात्री झाल्याने त्याच्यावर 2 वाजून 20 मिनिटांना छापा टाकून त्यास जागीच पकडले असता त्यास पंचासमक्ष त्याचे नाव गाव विचारले. त्याने त्याचे नाव अमर मधुकर कहार उर्फ परदेशी, वय 30, राहणार चांगदेव, तालुका मुक्ताईनगर. त्याच्या अंग झडतीत त्याच्या पॅन्टच्या कमरेला पाठीमागील बाजूस अवैध गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस पॅन्टच्या उजव्या खिशात मिळून आले. 20,000 रुपये किमतीचा सिल्वर रंगाचा अवैध गावठी कट्टा मॅगझिनसह व 4,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस पॅन्टच्या उजव्या बाजूस मिळून आले. असा एकूण 24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव, पोलीस उपनिरीक्षक रामदास गांगुर्डे, police head constable Yasin Pinjari, police head constable Premchand Sapkale, police constable Prashant Thakur, police constable Ishwar Tayde, police constable Vijay Bawaskar अशांनी केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.